मी Sanjay Sathe Patil, आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. खरीप हंगामामध्ये जैविक बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची याविषयी सविस्तर अशी माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर किशोर झाडे सर आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्यासोबत या जैविक लॅबमध्ये आपण आहोत आणि त्यांच्याकडनं जैविक बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची याविषयी अगदी थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत. सर.
नमस्कार. आता खरीप हंगामास सुरुवात होत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी बांधव ज्या पिकांची आपण लागवड करणार आहोत, तर त्या सर्व पिकांसाठी आपण जैविक बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्याच्यामध्ये आपण बियाण्याला जी बीज प्रक्रिया करतो, तर विशेषतः करून आपण FIR म्हणजे पहिल्यांदा कोणत्याही बियाण्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर F म्हणजे फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी, त्याच्यानंतर I म्हणजे इन्सेक्टिसाइड आणि सर्वात R म्हणजे रायझोबियम म्हणजे जीवाणू संवर्धकाची. तर आता आपण या ठिकाणी पाहत आहोत की ह्या निळ्या रंगाची जी बॉटल आहे याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, PSB म्हणजे स्फुरद विद्राव्य जीवाणू आणि KMB म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असे तीन जीवाणू एकातच आहेत. तर हे सर्व एकदल पिकांसाठी म्हणजे ज्वारी, बाजरी, मका या सर्व एकदल पिकांसाठी, त्याचबरोबर ती सर्व भाजीपाला पिके जसं मिरची, टोमॅटो, आपलं वांगे, इतर सर्व भाजीपाला पिके, तसंच फळपिके ज्याच्यामध्ये आपण डाळिंब आहे, मोसंबी आहे, द्राक्ष आहेत, संत्रा आहे, या सर्व फळपिकांना सुद्धा याची आपल्याला बीज प्रक्रिया, बेणे प्रक्रिया किंवा जे फळपिकं आहेत त्यांना आपण ठिबक सिंचनातून सोडू शकतो. याचा फायदा काय होतो, तर याच्यामध्ये असलेला ॲझोटोबॅक्टर हे हवेतील नत्र जमिनीमध्ये स्थिर करतं. याच्यामध्ये असणारं स्फुरद विद्राव्य जीवाणू हे जमिनीमध्ये स्फुरद आहे ते पिकांच्या मुळांपर्यंत त्यांना खाण्यायोग्य स्वरूपामध्ये उपलब्ध करून देतं. आणि याच्यात तिसरं आहे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, जे पोटॅश जमिनीत आहे पण त्या पिकांच्या मुळांपर्यंत मोबिलाइज वहन करून देण्याचं काम हे जीवाणू करतात. यांचा जर वापर जर आपण बीज प्रक्रिया, बेणे प्रक्रिया, रोपं पुनर्लागवड करत असताना मुळा या जीवाणू संवर्धकात बुडवून लागवड केल्यास किंवा फळपिकांना ठिबक सिंचनातून सोडल्यास आपल्या पिकांच्या लागवड खर्चामध्ये, त्यांच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये साधारणतः 10 ते 20 टक्क्यापर्यंत आपल्याला बचत करून अपेक्षित उत्पादन मिळवता येतं. त्याचबरोबर ती यांचा वापर केल्यामुळे त्या पिकाच्या उत्पादनामध्ये 15 ते 20% उत्पन्नात वाढ होते. त्याच्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी एकदल पिकांसाठी ह्या निळ्या रंगाचा बॉटल्स म्हणजे ज्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर PSB, KSB आहे, जी हिरव्या रंगाची बॉटल आहे ज्याच्यामध्ये रायझोबियम, PSB आणि KSB आहे, जे तूर, मूग, उडीद या पिकांसाठी उपलब्ध आहे. आणि ही लाल रंगाची बॉटल जी सोयाबीन या पिकासाठी रायझोबियमची वेगळी स्पेसीज, PSB आणि KSB हे तिन्ही सुद्धा याच्यामध्ये आहेत. तर या ठिकाणी आपण जे ही जी छोटी बॉटल पाहतो ही 100 मिलीची आहे, जी 50 रुपयाला, 250 मिलीची बॉटल 110ला, 500 मिलीची बॉटल 210ला आणि 1 लिटरची बॉटल ही 400 रुपये लिटर आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया किंवा फळपीक भाजीपाल्याला ठिबक सिंचनातून सोडून आपला लागवड खर्च कमी करून उत्पन्न वाढ करण्यासाठी याचा वापर करावा. धन्यवाद.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे सर्व या ठिकाणी जैविक प्रक्रिया करण्यासाठीचे सर्व बॉटल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यांची नाममात्र किंमत आहे. छोट्या बॉटलची किंमत फक्त 50 रुपये आहे. 100 मिलीची बॉटल 50 रुपयाला या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर पैठण रोड या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि येत्या खरीप हंगामामध्ये आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ करावी ही अपेक्षा. धन्यवाद.